गोंदिया जिल्ह्यातील नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प हा प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर नवेगाव बांध हा राष्ट्रीय उद्यान सुद्धा आहे. या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात. या ठिकाणी तलावात बोटिंगच्या आनंदासोबतच विविध प्रकारच्या प्राण्यांच्या, पक्ष्यांच्या आणि इतर गोष्टींचा समावेश या ठिकाणी होत असल्यानं मोठ्या प्रमाणात नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान पाहण्याकरता पर्यटकांची गर्दी होत असते. यात अनेक सुविधा उपलब्ध झाल्याने पर्यटक मोठ्या प्रमाणावर येत आहेत.
बहुत अच्छा लगा यहाँ हम आए तो। यहाँ बहुत अच्छी जगह है घूमने की और फॉरेस्ट घूमने की जगह अच्छी है। फॉरेस्ट डिपार्टमेंट ने होटल वगैरह का इंतज़ाम किया हुआ है और यहाँ पे बोटिंग वगैरह की भी सुविधा बहुत अच्छी है। हम लोग को बहुत अच्छा लगा और यहाँ ट्रेन भी अभी स्टार्ट हुई है, ट्रेन की भी सुविधा बहुत बढ़िया है। तो हम चाहेंगे कि यहाँ पे हमेशा आए।
हे न निसर्ग वातावरण बघून मला खूपच आनंद वाटतो आणि इथे नव्यानेच ही ट्रेन इथे चालू झालेली आहे, तरी मुलांना इतकं इच्छुक वाटते की दर संडेला इथे येऊन पिकनिक मनवावे. तसेच हे वातावरण खूप छान आहे आणि ते थोडा खूप चांगल्या प्रकारचे खेळणे वगैरे लावलेले आहेत, हॉटेल्स, बाकीच्या व्यवस्था आहेत ते पण खूप छान प्रकारे बनवले आहेत. आणि आणखी का काय असं म्हणजे खूप छान वाटते इथे येऊन, असं वाटते की दर संडेला पिकनिक मनवावं आणि प्रोग्राम्स वगैरे इथे घेण्याची खूप लोकांना म्हणजे आतुरता वाटेल. आणि ट्रेन बघून तर मुलांना असं वाटेल की रोज इथेच राहावे, ट्रेनमध्ये बसावे आणि खूप मजा घ्यावी, असं वाटते की रिअल ट्रेन आहे ही, असं वाटतं.
नवेगाव बांधमध्ये आम्ही तलाव बघितलं, छान पार्क आहे आणि स्टे उद्यान खूप छान आहे मुलांसाठी खेळायला आणि खूप छान छान स्पॉट्स आहेत ते. आता तर नवीन मुलांसाठी खेळायला एक ट्रेन उद्यान नवीन आणलं इथे, मुलांना खूप मजा आली ट्रेनवर बसून आणि ते खूप खुश झाले. बोटिंग केलं आम्ही, खूप छान होतं इथे.
नैसर्गिक नैसर्गिक समृद्धीने जे नटलेलं स्थान आहे, यामध्ये खूप विविधता आहे. जसं ह्या ठिकाणी टायगर सफारी आहे, जवळपास विदिन टू किलोमीटरवर इथं सफारी गेट आहे आणि जवळपास अकरा ते बारा टायगर सध्या आमच्या ह्या परिसरात आहेत, जे प्रत्येक सफारी करणाऱ्याला मॅक्झिमम पर्यटकांना टायगर सायटिंग होत असतो. ह्या ह्या जंगलमध्ये फक्त टायगर हा एक विषय नाही आहे, सोबत सोबत इथं भालू आहे, बायसन आहेत, चितळ आहेत, हरण आहेत, बिबट मोठ्या प्रमाणात आहेत. अशा प्रकारे विविध प्रकारचे प्राणी आहेत. फक्त इथं पर्यटक आला तर त्याला प्राणीच पाहायला नाही मिळत, प्राण्यासोबत इथं विविध प्रकारचे पर्यटन पक्षी सुद्धा पाहायला मिळतात. हा एरिया जो नवेगाव बांध नॅशनल पार्क जो एरिया आहे, इथं जो नवेगाव बांध डॅम आहे, ह्या डॅममध्ये विविध प्रकारचे विदेशी पक्षी स्थानांतरित होतात आणि पूर्ण जे जवळपास फरवरी ते मार्च महिन्यापर्यंत इथं ते स्टे करतात. आणि काही पक्षी असे, बर्ड्स असे आहेत की ते पक्षी कंप्लीट वर्षभर इथंच ह्याच एरियामध्ये राहतात, ह्याच परिसरामध्ये राहतात. तर त्यामुळे हा विविधतेने नटलेला परिसर आहे. महत्त्वाचं म्हणजे नॅशनल पार्कबद्दल बोलायला गेलं तर इथं खूप सुंदरशी अशी हिलटॉप गार्डन आहे, जे आम्ही आमच्या संकल्पनेतून आणि खूप चांगल्या प्रकारे तयार करण्यात आलेली गार्डन आहे. ही गार्डन पर्यटकांना खूप मोठ्या प्रमाणात अट्रॅक्ट करतोय. त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी पर्यटकांना राहण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या वतीने खूप सुंदर अशा सुविधा करण्यात आलेल्या आहेत. खूप हॉलिडे होम्स बनवण्यात आलेले आहेत. संजय कुटी जे टोटली वुडन्सचे स्ट्रक्चर आहेत त्याच्यामध्ये लोकांना म्हणजे पर्यटकांना राहण्याची सुविधा आहे. त्याचप्रमाणे डॉमेटरीज आहेत ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात पन्नास पन्नास लोक एकत्र थांबू शकतात. हा जो आहे हा आहे पर्यटकांसाठी राहा म्हणजे जेवणासाठी खूप सुंदरशी ही कॅन्टीन आहे. याच्यामध्ये प्र-, चांगल्या प्रकारचं अन्न आणि हायजेनिक अन्न प्रोव्हाइड केला जातो आणि एक स्टँडर्ड ह्या कॅन्टीनवर नियंत्रण असतो फॉरेस्ट डिपार्टमेंटचा आणि एक चांगल्या प्रकारे फॉरेस्ट डिपार्टमेंट इथे येणाऱ्या पर्यटकांसाठी राहण्याची सुविधा, जेवणाची सुविधा, त्याचप्रमाणे सफारीची सुविधा चांगल्या प्रकारे उपलब्ध करून देतोय. इथं इथंच नाही तर ह्या हॉटेलच्या समोरच एक बोटिंग पॉईंट आहे जिथं पर्यटकांसाठी बोटिंगची व्यवस्था आहे खूप आणि इथं मुलांसाठी, लहान मुलांसाठी ह्या पर्यटन विभागाच्या माध्यमातून एक छानशी ट्रेन इथं सफारीसाठी ठेवण्यात आलेली आहे, जे पर्यटक म्हणजे तलावाच्या किनाऱ्याला ते सफारी करायला जातात आणि ते वापस रिटर्न येतात. त्यामुळे त्या मुलांना खूप आनंद मिळतोय. त्याचप्रमाणे इथं एक मिरर हाऊस आहे ज्याच्यामुळे एक मिररच्या इमेजमध्ये एक मिरर हाऊसचे लेजर शो दाखवण्यात येतोय.